मला नजरच लागायला नको कुणाची, त्यासाठी मी काय केलं पाहिजे?
सगळ्यात बेस्ट तर प्रोटेक्शन आहे ते तर परमेश्वराचंच आहे, तिथे सवाल सवालच नाही. पण असं नाही आहे की तुम्ही देवाला मानता म्हणून तुम्हाला नजर लागणार नाही. खूप निगेटिव्ह इम्पॅक्ट पडला असेल तर त्याच्यामध्ये काही सोपे उपाय आहेत. आत्म्यांचा जर त्रास असला ना तरी सैंधा मीठ आणि हे जर टाकून ठेवलं पाण्यामध्ये तर ते ठेवलं आपण पाय बुडवलं तर बऱ्यापैकी प्रमाणामध्ये त्याची निगेटिव्हिटी कमी होऊ शकते. तमालपत्र जर घरामध्ये जाळलं आणि त्याचा धूर जर सगळ्या घरात कोपऱ्या कोपऱ्या जर फिरवला तर त्याच्यामुळे घरातली निगेटिव्हिटी कमी होईल. कापूर जाळला हा एक प्रकार आहे, म्हणून आपल्याकडे कापूर पूजेत पण जाळतात.
पूजेत पण जाळतो आपण.
कापूर जाळून त्याचं घरात मध्ये सगळीकडे आपण फिरवणं. तुरटीचा एक अखंड मोठा खडा जर आपल्या मेन दरवाजासमोर ठेवला ते सतत आपल्याला निगेटिव्हिटी बाहेरून येणारी घरामध्ये लोकांचे वाईट विचार असो की वाईट शक्ती कुठली असो ते खेचून घेणारे आहे. काचेच्या बाउलमध्ये तुम्ही खडा मीठ जर का भरून ठेवलं तर तुम्ही बघाल की काही दिवसांनी त्याला पाणी सुटतं. हे पाणी का सुटतं तर ते निगेटिव्ह खेचून घेतं आणि मग ते जर का पाणी सुटलं तर ते आपण बदलून परत नवीन टाकू शकतो. किंवा घराच्या दरवाजावरती खूप लोकांना बघितलं असे कोहळा बांधतात. कोहळा हे फार मोठं अट्रॅक्टिंग एक साधन आहे निगेटिव्हिटीचं, खास करून वाईट आत्म्यांचं.
मग सर उलट बांधायला पाहिजे की नको?
हां, तर तो बांधल्यामुळे काय होतं की तो जर घरातून एखादा वाईट आत्मा किंवा वाईट एनर्जी आतमध्ये शिरली ना, घरात एंट्री न करता कोहळ्यामध्ये जाते आणि कोहळा सडतो, त्यातून पाणी गळायला लागलं आणि जर का ते एक दोन एक दोन दिवसात दोन तीन दिवसात तो कोहळा सडतो की समजा की तुमच्यावरती प्रचंड कोणीतरी काहीतरी करून ठेवलेलं आहे. कोहळा सहजासहजी असं कधी सडत नाही. हे एक मोठं इंडिकेशन असतं. किंवा जर तुम्ही मीठ ठेवलं आणि वारंवार जर का ते मिठाला पाणी लगेच लगेच सुटायला लागलं तर समजून जा की तुम्हाला वाईट एनर्जी येत आहे. किंवा तुमच्या घरामध्ये एक काच आहे आणि ती अचानक तडकली, बाटली अचानक फुटली, म्हणजे त्याला कसला धक्का लागलेला नाही, काही नाही, समजून जा की तुमच्याकडे निगेटिव्हिटी आहे.
हम्म. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.